तर नमस्कार मंडळी, मी संदेश बाईत आपलं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vaibhav Kokanache. तर मंडळी, आज गौरी आवाहन आहे, गौरी मातेचं आगमन आहे गावामध्ये आणि आम्ही ब्लॉगसुद्धा संध्याकाळी चालू केला आहे, कारण आज दिवसभर थोडं बाहेर होतो. तर आता आम्ही आलो आहे आमच्या उघडीकडे खेकडी पकडण्यासाठी. तर आमची सर्व मंडळी आता तिकडे पुढे गेले, पाऊस चालू आहे आणि खेकडीसुद्धा आम्हाला खूप भेटलेत. आता ते इकडे आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतोच.
खेकड्यांची सुरुवात पण झालेली आहे.
हां <laughs> झालेत.
आतापर्यंत 5-6 तरी झालेत.
आणि
बघूया आता पुढे काय.
पाऊससुद्धा खूप कंटिन्यू चालू आहे इकडे गावाकडे. आणि चला तर मग आता ते येतील तेव्हा आपण तुम्हाला खेकडी दाखवूयात. हा तुम्ही नजारा पाहू शकता आमच्या उघडीवरचा आणि भरतीसुद्धा आता येते. बघा, हे सर्व भरलेले आहे, उघडी याला बोलतात आमच्या इथे. हा पाऊस चालू झाला परत. आमचे सर्व पोरं तिकडे पुढे गेलेत, तिकडे ते येतीलच आता. आणि इथे उघडीचे दरवाजे आहेत, म्हणजे पाणी जो भरती ओटीचा पाणी येतो जातो ना, तो तिथून होतो सर्व. पुन्हा वातावरण बघा, ढगाळ वातावरण,
तिकडे टाक नको, माझी तिकडे पगोली आहे, नको टाकू तिकडे.
क्लिअर दिसतंय रे.
हा यार,
हे माहिती आहे, दिसत नाही आजकाल, माहिती आहे.
आता क्लीन, अजून तो क्लीन होईल,
अजून डार्क होतोय.
ए भाई, आता ही फेरी लय मोठी तगडी असेल हा, एवढी चका चका येतील.
अजून डार्क होईल.
मस्त दिसतोय रे.
मस्त दिसतंय ना.
Hi guys, this is
Hi guys, come to खेकडा पकडिंग.
आपली खेकडी दाखव.
दाखव खेकडे, दाखव भाई. ये
ये आता आम्ही ब्लॉगची सुरुवात करत आहे.
हो ते आता बा.
तो हा दाखव
हे आता डार्क होते संदेश.
तुझा. आता बोईट होता तो कुठं आहे?
बघा खेकडे आपले
चार.
चार आहेत.
एक असा फोटो
पाच आहेत.
हे बघा, इंद्रधनुष्य आपल्याला पाहायला मिळते इकडं गावच्या ठिकाणी.
घे रे, असं फोटो घे असं. हे आपल्या सगळ्यांचा फोटो घ्या.
हा
नाही घे ए, सौरभ, अरे 200 रुपये ना आता बघ.
अरे मंडळी, हा बघा पाण्यात कसा मासा आलाय, एक नंबर. गव्हाचा पीठ टाकून बाटलीमध्ये हा बघा एक मासा आलाय,
मोठा आहे, मोठा मासा आहे.
एक नंबर भाई. बघा ही सुद्धा ट्रिक वापरायची आपण. काढ त्याला, काय हा बोल ना काय.
बोईट फडफडतोय.
वा, हे बघा एक मगाशी एक भेटलाय, तो ते पोरं सगळं पिशवीमध्ये घेऊन गेले आणि हा एक भेटलाय, एक नंबर. हे बघा, या पावसाच्या पडती रिम झिम रिम झिम धारा. या गावात या भाऊ.
पाणी घेऊ ना थोडस.
तर बघा त्याच्यात कसं पीठ टाकतात ते बघा. त्यामध्ये गव्हाचं पीठ आहे. हा बस एकच टाक, मिक्स करा त्यात. छत्री इकडं होता. जवळच टाक. बघा परत पडला. ते बघा सर्व मंडळी आपली येते आता. 14-15 जण आहेत. खेकडी किती लागली माया?
आले 7-8 तरी लागले आतापर्यंत.
7-8 झालेत. बघूयात किती लागतात.
संध्याकाळी पाऊस आहे.
वाजले किती? संध्याकाळी पॉस
वाजले आता 5 वाजायला आले.
5 वाजायला आलेत. आणि वातावरण संध्याकाळचा कोकणातला, ते आपलं गाव खारगाव. हा बघा परत लागला.
थांब, घेऊन ये, घेऊन ये.
हे वरती आहे श्रेया.
हे वरती हातात सुटल.
वरती घेऊन ये.
हे त्याला पण आला.
अरे घर, अरे घर, अरे घर.
आता खेकडे पण आला, खेकडा पण आला.
मंगाव मंगाव.
Video video sir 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 video.
बघू बघू हे बघा, हे बघा.
See this, see this.
Yes बरोबर टाका. बघा किती खेकडे झाली.
हातावर टाकशील.
पडला.
अरे भले पाडले पूर्ण.
असे खाली का ना तुझ्या करा अजून
हा, आता मालो.
नाही दिसत.
हे बघा, मोठी मोठी भेटली आता. ठीक आहे,
मोठा आला.
मोठा होता. हे दाखव.
ते किंवा मोठा आला.
हे अजून तिकडे टाकला ना, अजिंक्य अजिंक्य जा.
पकड पकड.
नाही, 3 बोईट.
हप्त्याचा सगळा करून टाक.
एका महिन्यात लग्न
चाय पाणी, साखरपुडा, एंगेजमेंट, लग्न.
झालं, संपला.
एक हप्ता पण नाही, 2 दिवसात पण होतो.
नाही तर हल्ल्यात आणि लग्न एकाच दिवसाला ठेव. साखरपुडा पण एकदाच ठेव.
हो ना, मला पण दाखव ना मित्रा.
हे दोन लागले.
हो एक नंबर.
मित्रा दाखव.
हा टाक हे ऋषी टोटा.
ऋषी
मला बघू दे, मला बघू दे, मला बघू दे, मला बघू दे.
वरती चढतायत, लवकर बंद कर.
माझ्या मते आपल्याला लागला तोच मोठा आहे.
तंदूर.
मोठा आहे त्याच्यावर.
तीनच लागले
अरे रॉबिन दा,
काय?
पाणी पी धर.
चला मंडळी, फायनली आता आपण घरी निघालोय. खेकडे भेटलेले आहेत.
इकडच्या पण काढल्या.
हो, तुमची वाट बघत.
हे गावात आता डायरेक्ट कोण जाणार आहे?
चला मंडळी, आता घरी निघालोय आणि इकडचं वातावरण बघा. सुपली सोन्याची, सुपली सोन्याची.
राम कृष्ण हरी जय जय राम.
तर मंडळी आता विहिरीवर चाललोय पोहायला. सर्व पोरं तिथे चाललेत. चला मंडळी, आता घरी निघालोय. वाजले 6:30. सर्व आता पोरं घरी निघालेत. आता जाऊन आरतीची तयारी करायची आहे.
सोनाची सुपली सोनाची. हे बघा पकोल्या खेकड्यांना गेलो. सुजल आहे सुजल. हे बघा नजारा बघा.